जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्वाची माहिती घेणार आहोत. त्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट माहिती असणार आहे मैदानी चाचणीबद्दल, एस सी बी सीच्या दाखल्याबद्दल, मराठा आरक्षणाच्या. त्याचबरोबर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये अनेक विद्यार्थ्यांनी मला कमेंट केलेले आहेत, त्यांनी आपले प्रश्न विचारलेले आहेत, या सर्वांबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशनची बेल नक्कीच ऑन करून घ्या. पहा मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जवळपास सतरा हजार पेक्षा जास्त पदांची मेगा पोलीस भरती चालू आहे आणि या मेगा पोलीस भरतीची तुमची तयारी सुद्धा व्यवस्थित चालूच असेल. त्याबरोबरच तुम्हाला मित्रांनो फॉर्म भरण्याची जी काही मुदत आहे ती पंधरा एप्रिल पर्यंत आहे आणि याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांचे मला प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचे आपण आज उत्तर देणार आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, तुमचं जर एसीबीसी मधून अजून तुम्ही फॉर्म भरला नसेल तर तुम्ही आता ऑनलाईन एसीबीसी साठी तुम्ही अर्ज करू शकतात. नॉन क्रिमिनल आणि कास्ट सर्टिफिकेट दाखला हे सोबत मिळत आहेत. जरी तुम्ही ऍप्लिकेशन केलं तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. फक्त जे काही आहे, जे काही सर्टिफिकेट आहे ते ज्यावेळेस भरतीची तुम्ही डॉक्युमेंट चेकिंगला जाणार त्यावेळेस तो तुमच्याजवळ पाहिजे, एवढंच त्यांनी आपल्याला एक प्रेस नोट्स जाहीर केलेली आहे आणि या महत्वाच्या अपडेट त्याच्यामध्ये दिलेले आहेत की ज्यांना आता पुढचा महत्वाचा प्रश्न, मेरिट किती लागेल? एका विद्यार्थ्याने आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, सर मी एस टी कास्ट मध्ये आहे, कट ऑफ किती लागेल? बघा, सर्वात आधी तुम्हाला मित्रांनो कट ऑफचा तर विचारच करायचा नाही, किती लागेल काय लागेल ते. आणि ज्या ठिकाणी तुम्ही आता फॉर्म भरलाय समजून घ्या, तुम्ही जर ओपन कास्ट मध्ये असाल तर तुम्हाला चाळीस प्लस मार्क घ्यायचे आहेतच, कारण भरपूर ठिकाणी चाळीस प्लस मेरिट जाऊ शकते ग्राउंडची. कास्टमध्ये असाल तर बत्तीस ते चौतीस पर्यंत प्लस तुम्हाला मार्क घ्यायचे एस सी एस टी मध्ये जर असाल तर. आणि जर तुम्ही एन टी वगैरे असाल, N T A, N T B, N T C, N T D, तर तुम्हाला कुठेही फॉर्म भरा, तुम्हाला छत्तीस प्लस मार्क घ्यावेच लागतील, कारण तेव्हा तुम्हाला ते रिस्क नसणार. त्यामुळे मार्कचा तुम्ही आता विचार नका करू, जास्तीत जास्त आपल्याला मार्क कसे मिळवता येतील ग्राउंडमध्ये एवढा विचार करा. पहा मित्रांनो, पोलीस भरतीचं संपूर्ण तयारी करणं खूप गरजेचं आहे. आपल्या जवळ आता दिवस कमी राहिलेले आहेत आणि कमी दिवसामध्ये आपल्याला पोलीस भरतीचं संपूर्ण तयारी करायचं आहे. बघा मित्रांनो, जर तुम्ही आपल्या अकॅडमीमध्ये आलात, Umang Career Academy Thane या ठिकाणी आलात तर फक्त पंचेचाळीस दिवसामध्ये तुमचं ग्राउंड जर आता बत्तीस मार्काचा असेल तर तर फक्त पंचेचाळीस दिवसामध्ये छत्तीस ते चाळीस मार्कापर्यंत आम्ही करून देणार आहोत. जर चाळीस प्लस तुमचं ग्राउंड असेल तर सेहेचाळीस, सत्तेचाळीस किंवा पंचेचाळीस प्लस तुमचं ग्राउंड आम्ही फक्त पंचेचाळीस दिवसात करून देणार आहोत. असा एक आम्ही फॉर्म्युला बनवलेला आहे.
असं आम्ही तुमची प्रॅक्टिस घेणार आहेत. त्याच्यासाठी अनुभवी तज्ज्ञ व्यक्ती आपण हायर केलेले आहेत. फक्त पंचेचाळीस दिवसामध्ये तुमचं ग्राउंडमध्ये हमखास सहा ते दहा मार्कापर्यंत फरक पडेल. आणि जर तुम्हाला तो आजमावायचा आहे, जर आपल्याला तशी तयारी करायची आहे तर तुम्ही ठाणे या ठिकाणी आपल्या अकॅडमीमध्ये येऊन जॉईन करू शकतात आणि पहा पंचेचाळीस दिवसामध्ये तुमचं ग्राउंडमध्ये शंभर टक्के इफेक्ट पडणार आहे. तर बघा मित्रांनो, आता जो काही पुढचा प्रश्न आहे मुलांचा तो आपण घेऊया. पुढचा प्रश्न आहे ठाणे सिटीमध्ये आतापर्यंत फॉर्म किती आलेत. बघा हे जे मार्कांची लिस्ट आपण टाकत आहोत की बाबा या जिल्ह्यामध्ये एवढे मार्क आले, एवढे फॉर्म आलेत, तेवढे फॉर्म आलेत. मित्रांनो ही अपडेट तुमच्याकडूनच आम्हाला मिळत असते, मुलंच आम्हाला अपडेट देत असतात आणि त्यानुसार आम्ही तुम्हाला सांगत असतो. बाकी सत्तेचाळीस एक्केचाळीस ग्राउंड जाते सर, मला सत्तेचाळीस करायचं आहे, शंभर टक्के आपल्याकडे येऊन जा, तुझं एक्केचाळीसचं ग्राउंड आहे, सत्तेचाळीसचं होऊन जाईल. ओके. बाकी मित्रांनो तुम्हाला लाईफ मधली खूप मोठी संधी मिळालेली आहे, जवळपास सतरा हजार प्लस जागा, ते पण कंटिन्यू. आणि सर्वात महत्वाची गोष्ट झालेली आहे, तुम्ही एकाच ठिकाणी फॉर्म भरू शकतात, डबल ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. त्यामुळे खूप जास्त तुम्हाला या ठिकाणी फायदा आहे. खूप जास्त फायदा म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही आता मेहनत केलेले पोरच यावर्षी पोलीसमध्ये भरती होऊ शकतात. त्यामुळे एकाच ठिकाणी फॉर्म आहे, त्यामुळे जास्त रिस्क घेऊ नका आणि आपली बाजू कोणतीच कमकुवत ठेवू नका, परिपूर्ण तयारी करा, कारण एकदा जर संधी गेली तर तुम्हाला परत संधी मिळणार नाहीये. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर ग्राउंडमध्ये चुका टाळायचा आहेत, आपल्याला किती मार्क मिळतात हे जर आजमावायचं आहे तर प्रत्येक आठवड्याला किंवा प्रत्येक पंधरा दिवसातून इव्हेंटची ॲव्हरेज काढा की आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा सोळाशे मीटरचा टायमिंग किती पडतोय, शंभरचा टायमिंग किती पडतोय, गोळा किती पडतोय, एक डेमो जे आपण म्हणतो ना ते डेमो स्वतः तुम्ही स्वतःचा मार्क काढा. लक्षात ठेवा, सोळाशे मीटर आउट ऑफ करण्याचा प्रयत्न करा, ते तुम्हाला चांगला मार्क देऊन जाणारा इव्हेंट आहे. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक आठवड्याला एकदा सोळाशे मा सोळाशे मीटर मध्ये किती मार्क मिळतात या संदर्भात तुम्ही प्रयत्न करा आणि ते ॲव्हरेज काढा की आठवड्यात मला एवढे मार्क मिळाले होते, पुढच्या आठवड्यात एवढे मिळायलाच पाहिजे. त्या दृष्टिकोनातून तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.